शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
आपकी इच्छा को पूरा किया। हमने बाळासाहेब ठाकरे की इच्छा को पूरा किया।
पहिल्या प्रथम मोदीजी तुम्हाला सांगतो की बाळासाहेब बाळासाहेब बोलू नका, ते हिंदू हृदय सम्राट आहेत, होते आणि राहणार. ते तुमचे वर्गमित्र नव्हते, वर्गमित्र नव्हते. पण त्यांच्या आठवणीसाठी सांगतो की छत्रपती संभाजीनगर ह्या संपूर्ण जिल्ह्याचं नामकरण हे मी मुख्यमंत्री म्हणून माझ्या शेवटच्या कॅबिनेटच्या बैठकीत केलेलं आहे.
इतना प्यार, इतने आशीर्वाद, इतना उत्साह, इतना उमंग, इतना जोश, मैं आप सबके चरणों में प्रणाम करता हूं। साथियों, महाराष्ट्र का ये चुनाव केवल नई सरकार चुनने का चुनाव नहीं है। एक और संभाजी महाराज को मानने वाले देशभक्त हैं, दूसरी ओर औरंगजेब का गुणगान करने वाले लोग हैं। पूरा महाराष्ट्र जानता है छत्रपति संभाजीनगर को उसका ये नाम देने की मांग बाळासाहेब ठाकरे ने उठाई थी। हमारी सरकार की 2.5 साल सत्ता रही, लेकिन कांग्रेस के दबाव में इन लोगों की हिम्मत नहीं थी। जबकि महायुति सरकार ने आते ही इस शहर को छत्रपति संभाजीनगर का नाम दिया।
हमने आपकी इच्छा को पूरा किया। हमने बाळासाहेब ठाकरे की इच्छा को पूरा किया। और मैं शिंदे जी, आपको और आपकी सरकार को भी बहुत बहुत बधाई देता हूं। और साथियों, औरंगाबाद को छत्रपति संभाजीनगर बनाने के बाद सबसे ज्यादा तकलीफ किसे हुई थी? इसी कांग्रेस पार्टी को।
कोणाच्या हातामध्ये मशाल आहे, कोण हात घेऊन उभा आहे, कुठे तुतारी फुंकणारा मावळा आहे. आम्ही का लढतोय? तर महाराष्ट्राचा स्वाभिमान आणि महाराष्ट्राची अस्मिता जी पायदळी तुडवली जाते तिचं रक्षण करण्यासाठी म्हणून आम्ही लढतो आहोत. आज मोदीजी इकडे येऊन गेले आणि त्यांनी सांगितलं, त्यांचा बाकीचा म्हणजे मोदीजी काय बोललेत आणि देवेंद्र काय बोललेत त्यांच्या थापा अंबादासजींनी तुम्हाला सांगितल्या. पण विशेष म्हणजे मोदी साहेब जे बोलले की या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर केलं, हे मिंद्याचं कौतुक त्यांनी केलं, शिवसेना प्रमुखांचं स्वप्न त्यांनी साकार केलं. पहिल्या प्रथम मोदीजी तुम्हाला सांगतो की बाळासाहेब बाळासाहेब बोलू नका, ते हिंदू हृदय सम्राट आहेत, होते आणि राहणार. ते तुमचे वर्गमित्र नव्हते, वर्गमित्र नव्हते. पण त्यांच्या आठवणीसाठी सांगतो की छत्रपती संभाजीनगर ह्या संपूर्ण जिल्ह्याचं नामकरण हे मी मुख्यमंत्री म्हणून माझ्या शेवटच्या कॅबिनेटच्या बैठकीत केलेलं आहे. ज्या वेळेला तुम्ही माझे गद्दार चोरून सुरतला ढोकळा खायला नेले होते, तेव्हा मी मुंबईमध्ये मंत्रालयात बसून या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर हे करून दाखवलं. बरं, हे तर ठीक आहे. जर मोदीजींचं म्हणणं असं असेल की छत्रपती संभाजीनगर हे नाव त्यांनी केलं, तर मग मला सांगा छत्रपती संभाजीनगर आहे कुठे, कुठे आलं हे? कारण जर का आपण मतदारसंघावरती लक्ष दिलं, लोकसभा मतदारसंघ औरंगाबाद, औरंगाबाद पूर्व, औरंगाबाद पश्चिम आणि औरंगाबाद मध्य, मग संभाजीनगर मोदीजी आहे कुठे?
ज्या तत्परतेने तुमचा जो नोकर निवडणूक आयोग त्यांनी माझ्या पक्षाचं नाव चोरून दरोडेखोरांना दिलं, ती तत्परता अजून तुमचा नोकर निवडणूक आयोग माझ्या जिल्ह्याचं नाव छत्रपती संभाजीनगर करायला का तयार नाहीये? का नामांतर झालेलं नाही अजून? म्हणजे तुम्ही केलेलंच नाही आहात. अजूनही मतपत्रिकेवरती किंवा मतदारसंघाच्या यादीत ज्याचं नाव औरंगाबाद आहे, मग मोदीजी तुम्ही आज नेमकं कुठे येऊन गेलात? औरंगाबाद पूर्वमध्ये आला होतात की संभाजीनगर पूर्वमध्ये आला होतात? पटते तुम्हाला? बाळासाहेबांचं स्वप्न यांनी म्हणजे त्या दाढीवाल्याने पूर्ण केलं म्हणतायत. ठीक आहे, क्षणभर मानलं. मग हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबांचं स्वप्न काय नवाज शरीफचा वाढदिवसाचा केक खाणं हे सुद्धा होतं का, जो तुम्ही जाऊन खाऊन आलात न बोलवता? की कधीतरी एकदा मी पाकिस्तानच्या पंतप्रधान पदाच्या वाढदिवसाचा केक खाऊन येईन हे माझं स्वप्न आहे, असं काय तुम्हाला सांगितलं होतं? मग का गेला होतात पाकिस्तानात? बरं, महाराष्ट्रामधले उद्योग लुटून तुम्ही जे काय गुजरातला नेले आणि नेता आहात, हे शिवसेना प्रमुखांचं स्वप्न होतं का जे मिंद्याने पूर्ण केलं? मी मुख्यमंत्री असताना आणि आपलं महाविकास आघाडीचं सरकार असताना याच संभाजीनगरमध्ये मेडिकल डिव्हाइस पार्क आणत होतो. कुठे गेला तो मेडिकल डिव्हाइस पार्क? कुठे? गुजरात. तुम्हाला कल्पना आहे मेडिकल डिव्हाइस पार्कच्या माध्यमातून किती जणांना रोजगार मिळाला असता?